आपण पाहत आहात Maharashtra seven T V news.
Amravati येथे नवनीत राणा यांच्या पराभवाचा शिवसैनिकांकडून हनुमान चालीसा वाचून जल्लोष. शिवसेना अमरावती महानगर प्रमुख पराग गुडदे यांच्या नेतृत्वात अमरावती येथील जागृत चांगापूर हनुमान मंदिरात हनुमान चालीसा पठण करून जल्लोष केला. दोन वर्षापूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना अमरावती येथील राणा दाम्पत्य यांनी त्यांच्या मातोश्री त्यांच्या निवासस्थानी जाऊन हनुमान चालीसा वाचण्याचा हट्ट धरला होता, परंतु त्या प्रकरणात त्यांना चौदा दिवस तुरुंगवास भोगावा लागला. परंतु शिवसैनिकांनी श्रद्धास्थान असलेल्या मातोश्रीवर राणा दाम्पत्याला या निवडणुकीत धडा शिकवायचाच निर्धार शिवसैनिकांनी केला होता. त्यांचा पराभव आनंद व्यक्त करण्यासाठी शिवसैनिकांनी ढोल, ताशे, लेझिम, फटाके, डीजे या कुठल्याही साधनांचा उपयोग न करता ज्या मातोश्रीवर हनुमान चालीसा म्हणायला राणा दाम्पत्य गेले होते, जागृत हनुमान मंदिर चांगापूर येथे शिवसैनिकांनी हनुमान चालीसा पठण केली. यावेळी शिवसैनिकांनी जय भवानी, जय शिवाजी, उद्धव साहेब ठाक उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा स्वरूपाचा घोषणा दिल्या. यावेळी शिवसेना महानगर प्रमुख पराग गुडदे यांच्या समवेत शिवसेना संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी, माजी खासदार अनंत, माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, जिल्हा प्रमुख सुनील खराटे, मनोज कडू, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे, महिला आघाडी सह संपर्क प्रमुख प्रतिभा बोपशेट्टी, संपर्क प्रमुख कांचन ठाकूर, महिला महानगर प्रमुख लक्ष्मी शर्मा, शहर प्रमुख लक्ष्मी शर्मा, शहर प्रमुख राजश्री जटाडे, उपजिल्हा प्रमुख विभा गौरखेडे, डॉक्टर वैशाली विधात डॉक्टर वैशाली विधाते, उपमहानगर प्रमुख संजय शेटे, विजय ठाकरे, सुनील राऊत, नरेश नागमोते, गजानन डोंगरे, अनिल नंदनवार इत्यादी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. Maharashtra seven T V news मुख्य संपादक जयकुमार बुटे.